Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्र हो, आपण आज बघितलंय की भारताशेजारील जे देश आहे, मग त्या ठिकाणी श्रीलंका असेल, बांगलादेश असेल आणि आता नेपाळ, या तिन्ही देशातील सरकारं त्या त्या देशातल्या तरुणांनी त्या ठिकाणी आंदोलन करून पायउतार केली. का केली, त्याची काय कारणं आहे? आणि सर्व ठिकाणी तरुणच होते, त्याची कारणं एकच आहे, त्याची कारणं आहे आर्थिक. प्रचंड मोठी आर्थिक विषमता, विशिष्ट लोकांकडे संपत्ती, प्रचंड मोठी बेरोजगारी, रोजगार नसणं, रोजगार निर्माण करण्यासाठी कोणतेही प्रयत्न न होणं आणि मग त्याच्यामधून जाती आणि धर्माचं राजकारण करण्याचा प्रयत्न करणं. परंतु मित्रो, ज्यावेळेस पोटाला अन्न मिळत नाही, त्या ठिकाणी शिक्षण घेऊन रोजगार मिळत नाही, काम मिळत नाही, शेती पिकून त्या ठिकाणी शेतमालाला भाव मिळत नाही, अशा ठिकाणी ज्या काही गोष्टी घडल्या या तीन देशामध्ये त्या आज आपण बघतोय. आणि म्हणून हे सर्व काही खरं आहे, जाती धर्म हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, परंतु शेवटी पोटाला अन्न महत्त्वाचं आहे आणि ते जर नाही मिळालं तर तरुण काय करू शकतात हे आज आपण या ठिकाणी श्रीलंका आणि बांगलादेश आणि त्या ठिकाणी नेपाळच्या माध्यमातून आज बघतोय. धन्यवाद.